Latur महानगरपालिकेचे आयुक्त बाबासाहेब मनोहरे यांनी शनिवारी मध्यरात्रीच्या सुमारास स्वतःच्या डोक्यात गोळी झाडून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. यामधून ते बचावले आहेत. पुढील उपचारासाठी त्यांना आता मुंबई येथे हलवलंय. एअर ॲम्ब्युलन्सद्वारे मनोहरे यांना Latur विमानतळावरून मुंबईकडे प्रयाण करण्यात येणार असल्याचं सांगितलं जातं. मनोहरे यांनी शनिवारी मध्यरात्रीच्या सुमारास स्वतःच्या डोक्यात गोळी झाडून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. यामधून ते बचावले असले तरी या वृत्ताने लातूरमधील सामाजिक आणि राजकीय वर्तुळात मात्र एकच खळबळ उडाली. आयुक्त बाबासाहेब मनोहरेंना मुंबईला हलवण्यात येणार आहे. हॉस्पिटलने ते Latur विमानतळ दरम्यान ग्रीन कॉरिडॉरच्या माध्यमातून येणार आहेत. पुढील उपचारासाठी कोकिलाबेन रुग्णालयात दाखल केलं जाणार आहे. आयुक्त बाबासाहेब मनोहरेंनी खरं तर स्वतःच्या डोक्यात गोळी झाडून आत्महत्या करण्याचा प्रयत्न शनिवारी मध्यरात्री केला. या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी श्रीराम जाधव आपल्या सोबत जोडले. श्रीराम, आयुक्त बाबासाहेब मनोहरेंना आता पुढील उपचाराकरता मुंबईमध्ये दाखल करण्यात येणार आहे. काय सांगशील सविस्तर?
त्यांना Latur महानगरपालिकेचे आयुक्त बाबासाहेब मनोहरे यांना पुढील उपचारासाठी मुंबईला शिफ्ट करण्यात आलेलं आहे. आता थोड्या वेळापूर्वीच ते लातूरच्या सह्याद्री हॉस्पिटलमधून ग्रीन कॉरिडॉरद्वारे Latur विमानतळाकडे तो ग्रीन कॉरिडॉरद्वारे ताफा चाललेला आहे आणि थोड्याच वेळात त्यांना Latur विमानतळावरून मुंबईला कोकिळाबेन हॉस्पिटलला पुढील उपचारार्थ नेण्यात येणार आहे.
या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.